नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख 20 घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेतून बहिणींना जो 1,500 रुपयांचं मानधन मिळतो त्याचा जून महिन्याचा 12वा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. PM किसान सन्मान निधी योजना. शेतकऱ्यांसाठी असलेल्या PM किसान योजनेचा 20वा हप्ता जून 2025च्या शेवटी येण्याची शक्यता आहे. या पैशांसाठी eKYC करणं खूप गरजेचं आहे. टीम इंडियाचा नवा विक्रम. आपल्या टीम इंडियाने पहिल्याच कसोटी क्रिकेट सामन्यात 3 शतकं म्हणजेच प्रत्येकी 100 धावा करून एक नवा विश्वविक्रम बनवलेला आहे. अमेरिकेचा इराणवर हल्ला. अमेरिकेने इराणच्या 3 महत्त्वाच्या अणुकेंद्रांवर हल्ला केल्याचं आज समजतं. भारत इस्रायल इराण युद्धाचा परिणाम. इस्रायल आणि इराणमधील तणावामुळे भारताच्या शेअर बाजारात खूप मोठी घसरण झाली आहे आणि कच्च्या तेलाचे दरही वाढले आहेत. पावसाचा इशारा. रायगड, रत्नागिरी आणि पुणे जिल्ह्यात डोंगराळ भागांसाठी पुढच्या 24 तासात खूप जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट इशारा आहे. तर मुंबई आणि इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट दिल्याचंही समजतं. चंद्रपूरमध्ये पेरण्या रखडल्या. चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस उशिरा आल्यामुळे अजूनही खूप कमी जमिनीवर पेरण्या झाल्या आहेत. त्यामुळे तिथले शेतकरी काळजीत आहेत. जळगावला पाणी मिळाले. जळगावातील शेळगाव बांधाऱ्यातून 2600 क्युसेक पाणी सोडायला सुरुवात केली. यामुळे शेतकऱ्यांना आणि लोकांना पाणी टंचाईतून दिलासा मिळाला. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडला. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सध्या सासवड गावात मुक्कामी आहे. तिथे वारकऱ्यांची खूप मोठी गर्दी झाली आहे. वारकऱ्यांसाठी महाप्रसाद. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत गावात वारकऱ्यांसाठी खास 1 टन पिठलं आणि 1 लाख भाकरींचा महाप्रसाद तयार करण्यात आला. सांगलीत मुलीचा दुर्दैवी मृत्यू. सांगलीत एका शिक्षकाने आपल्या मुलीला नीट परीक्षेत कमी गुण मिळाल्याने खूप मारहाण केली, ज्यामुळे तिचा जीव गेला. एलन मस्क यांची नवी कार. एलन मस्क यांनी रोबोटिक्स ड्रायव्हर नसलेली गाड्या बाजारात आणण्याची घोषणा केली आहे. अमेरिकेतील ऑस्टिन शहरात ही सेवा सुरू झाली आहे. गव्यांमुळे शेतीत नुकसान. कोल्हापूरच्या ज्योतिबा डोंगर भागात गव्यांचा कळप आल्यामुळे शेतीत नुकसान होत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांना थांबवण्याची मागणी केली आहे.
शाळेत विद्यार्थ्यांकडून काम. बुलढाणा जिल्ह्यातील एका शाळेत शिक्षण मंत्र्याच्या कार्यक्रमापूर्वी विद्यार्थ्यांकडून काम करून घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू झाली आहे. धबधब्यांवर पर्यटकाची गर्दी. रत्नागिरीत मार्लेश्वर आणि भीमाशंकर कोंढवळ येथे धबधबे सध्या पूर्ण वेगाने वाहत आहेत. हे सुंदर ठिकाण पाहण्यासाठी पर्यटकांची खूप मोठी गर्दी झाली आहे. आज सोन्याचा भाव थोडक्यात घसरला. सोनं आज 1 लाखाच्या घरात झालं आहे, तर चांदी 1,10,000 प्रति किलोमध्ये गेली आहे. 24 कॅरेट 10 ग्रामचा भाव सोन्याचा 1 लाख पर्यंत गेला आहे. तर ह्या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.